मैत्रेय संघ ग्लोबल या बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने चेंबूर मुंबई येथे संघदान आणि सन्मान कार्यक्रम आयोजित केला गेला. आजारी तसेच वयोवृद्ध भंतेजी भिकुणींना मदत मिळावी यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब उपस्थित होते. तसेच धम्मचारी बोधिसेन, पाली भाषा अभ्यासक शालिनीताई मोरे उपस्थित होत्या. कार्यक्रमात समाजातील 18 मान्यवरांचा जे धम्मकार्य करीत आहेत त्यांचा धम्मसेवक पुरस्कार देऊन भीमराव साहेबांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संस्थेचे प्रमुख विकास पडेलकर यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच सूत्रसंचालन वैभव सोनवणे यांनी पार पाडले. कार्यक्रमाला मैत्रेय संघाचे वसंतराव लोखंडे, शिवाजी साळवे, रोहन साळवे, उषा कांबळे, बुधप्रिया रणदिवे, प्रज्ञा दीपाली डोळस, विशाखा साळवे, करण साळवे, आकाश साळवे, पल्लवी सुरवाडे, बाळू रणदिवे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली.